ज्या पद्धतीने सोशल मीडियावर विरोधकांचा प्रचार सुरू आहे ते पाहून येणाऱ्या काळात माझ्यावर वैयक्तिक आणि माझ्या कुटुंबावरती चुकीचे आरोप केले जातील. चुकीची माहिती पसरवून चारित्र्यहनन करण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. गेल्या दहा वर्षात नेमके काय काम केले याचा लेखाजोखा मांडा आणि त्यावर निवडणूक लढवा. सोशल मीडियावर ते म्हणतात की आता रामराज्य येणार आहे, मग मागील दहा वर्ष काय रावण राज्य होते का, अशी विचारणा करत काँग्रेस नेत्या आणि Solapur लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर सडकून टीका केली. गेल्या काही दिवसांपासून प्रणिती शिंदे विविध भागात बैठका, सभा, मेळावे घेताना दिसत आहेत. या प्रचारादरम्यान प्रणिती शिंदे यांनी भाजपवर घणाघाती टीका करताना त्या दिसून येत आहेत. अक्कलकोट येथे घेण्यात आलेल्या एका प्रचार सभेत प्रणिती शिंदे यांनी भाजपसह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. देवेंद्र फडणवीस हे नुसत्या थापाच मारत होते. देवेंद्र फडणवीस हे तर फसवणीच आहेत. ते नुसते म्हणतात मी करतो, मात्र त्यांनी काहीच केले नाही. भाजपचे लोक फक्त आश्वासने देतात, आम्ही अमुक करू तमुक करू असे सांगतात. त्यांचे काम फक्त कागदावर असते. विरोधक खोटे आरोप करून चारित्र्य हनन करतील. सुशीलकुमार शिंदे यांच्यावर खोटे आरोप करण्यात येत आहेत. पुरावे होते तर मागच्या दहा वर्षात कारवाई का केली नाही, अशी विचारणा प्रणिती शिंदेंनी भाजपला उद्देशून केली. दरम्यान Solapur लोकसभा मतदारसंघात भाजपकडून राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते असा सामना पाहायला मिळत आहे. दोन्ही उमेदवारांकडून मतदारसंघात जोरदार प्रचार केला जात असून एकमेकांना होणाऱ्या टीकेला जशास तसे उत्तर देण्यात येत असल्याचे दिसत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.